सिडको परिसरात चंदन चोरी चंदनासाठी झाडांची कत्तल सिडको परिसरात चंदन चोरीचा प्रकार उघड चंदनासाठी दोन झाडांची कत्तल नाशिक सिडको सिंहस्थ नगर परिसरातील जलतरण तलाव येथील गार्डन मधील दोन चंदनाची झाडे अज्ञात चंदन चोरांनी रात्रीच्या अंधारात कापून त्यातील चंदन चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे या संदर्भात नवीन नाशिक महानगरपालिका गार्डन विभागाचे प्रमुख परब यांनी दिलेल्या माहितीनुसार गार्डन विभागाने दुपारी बारा वाजता या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने पंचनामा केलेला आहे आणि या संदर्भात अंबड पोलिसात तक्रार देण्यात आली आहे सामाजिक कार्यकर्ते वृक्षप्रेमी सतीश अस्वरे यांनी नाशिक महानगरपालिकेने या गार्डनमध्ये सुरक्षा रक्षकांची नेमणूक करून अशा प्रकारचे दुर्लभ वृक्ष तसेच सरकारी मालमत्तेचे रक्षण करण्याची मागणी केली आहे आज आपल्या तरन तलाव सिडकोमधील जे स्वामी वेगानंद तरण तलाव है, या आहे या ठिकाणी चक्क चंदनाचे आद, दोन झाडं कापण्यात आलेले आहेत रात्री कोणीतरी आज्ञात व्यक्तीने तर मी आत्ता सा पाणी करण्यासाठी आलेलं असताना या ठिकाणी मला दोन चंदनाचे झाडं कापलेले दिसत आहेत तर हे अत्यंत मौल्यवान असे हे वृक्ष असून एक वृक्षप्रेमी म्हणून देखील मी इथे आलेलो आहे आणि हे बघतोय मी सध्या दा हे बघा दाखवा ते बघा हे चंदनाची झाडं कापलेली तिथं एक दोन आणि ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे की आपल्या परिसरात सिहस्तनगरच्या जवळ असलेल्या स्वामीवेकानंद जनंतरण तलाव या बाजूच्याच गार्डनमध्ये याचं जे दोन झाडं आहेत ते कट केलेले कोणते अद्याप रात्री कट केलेलं आहे त्यामुळे माझी अशी मागणी आहे की याची सौखोल चौकशी